जय भीम, जय शिवराय. कसे आहात मंडळी?
तर आज आपण बनवणार आहोत सुक्या जवळ्याची चटणी. त्यासाठी मी हा बारीक जवळा घेतला आहे, स्वच्छ साफ केला आहे मी. त्यानंतर आपल्या तव्यावर टाकून हा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. बघू शकतात मी लालसर झाल्यावरती एका प्लेटीत काढून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला कढाईमध्ये टाकायचं आहे तेल. तेल टाकल्यानंतर 4 मी मोठे चिरलेले कांदे टाकले आहे, कढीपत्ता, त्यानंतर टाकली आहे हिरवी मिरची. कांदा लवकर शिजण्यासाठी मी टाकलं आहे थोडंसं मीठ आणि चांगलं याला परतून द्यायचं. परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला जवळा धुण्यासाठी एका वाडग्यात काढून घ्यायचं आणि इकडे आपला कांदा शिजला आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हळद, त्यानंतर टाकायचं आहे टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीरही चिरून टाकायची आहे. चांगलं याला परतून द्यायचं. हे शिजत आहे तोपर्यंत आपल्याला आपला जो जवळा आहे तो स्वच्छ आपल्याला पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळा धुवून झाल्याच्या नंतर हा चांगला प्लेटीमध्ये असं सुट्टा करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपलं हे शिजलं आहे. त्यानंतर आपल्याला हा जवळा टाकायचा आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. बघू शकता मी ते चांगले परतून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 2 ते 3 मिनटं वाफ द्यायची आहे. 2 ते 3 मिनटं वाफ घेतल्याच्या नंतर आपल्याला हा एकदा परतून त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे आणि झालं आपली जवळची चटणी तयार.
धन्यवाद. चला तर आता लवकर सबस्क्राईब करा.